Amaravati शहरातील महिला पोलीस कर्मचारी आशा धुळे हत्या प्रकरणाचा पोलिसांनी काही तासातच छडा लावला. आशाच्या पतीनंच दोन मित्रांच्या मदतीनं गळा दाबून हत्या केल्याचं उघड झालं आहे. फ्रेझरपुरा पोलिसांनी तिच्या मारेकरी पतीला अटक केली आहे. पुढील तपास सुरू आहे. अमरावतीतील फ्रेझरपुरा पोलीस ठाणे हद्दीत महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या हत्या प्रकरणाचं गूढ अखेर पोलीस तपासात उलगडलं आहे. पतीनंच महिला पोलिसाच्या हत्येचा कट रचल्याचं समोर आलंय. राज्य राखीव पोलीस दलात कार्यरत असलेला आरोपी पती राहुल तायडे यानंच पत्नीच्या हत्येचा कट रचला होता. आपल्या दोन मित्रांच्या मदतीनं पत्नीची गळा दाबून हत्या केल्याची बाब निष्पन्न झाली आहे. शवविच्छेदन अहवालाकडे आता पोलिसांचं लक्ष लागलंय. संशयाची सुई पतीकडे वळल्यानं पोलिसांनी रात्रीच त्याला अटक केली. त्यानंतर पोलिसांनी अधिक तपास केला असता पतीनंच मित्रांच्या मदतीनं तिची हत्या केल्याचं निष्पन्न झालं. विशेष म्हणजे महिला पोलीस कर्मचाऱ्याचा पती देखील राज्य राखीव पोलीस दलात कार्यरत आहे. हत्या झालेली महिला फ्रेझरपुरा पोलीस ठाण्यात कार्यरत होती. डीसीपी गणेश शिंदेसह वरिष्ठ पोलीस अधिकारी या प्रकरणाचा अधिक तपास करतायत. मात्र या घटनेनं परिसरासह पोलीस विभागात खळबळ उडाली आहे. राहुलचे एका महिलेशी प्रेमसंबंध होते. त्यातून पती पत्नीत सतत वाद व्हायचे. चार ते पाच वर्षांपासून त्याचे बाहेरील महिलेशी प्रेम होते. या संदर्भात आशानं अगोदरच पोलिसात तक्रार देखील दाखल केली होती. राहुल आणि आशा यांचा प्रेमविवाह झाला होता, अशी माहिती देखील पोलीस तपासात समोर आली आहे.